मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या आग या कादंबरीचा भाग दुसरा. चला तर ऐकूया आग या कादंबरीचा भाग दुसरा. पहिला कोंबडा आरवला. पूर्वेचे क्षितिज उजाळले नि पोलादी तलवारीप्रमाणे लखलखू लागले. एक शेंद्री रंगाचा ढग करड्या रंगाच्या ढगात एकरूप होऊ लागला. तिथूनच अरुणोदय होणार होता. मुक्ता अनंताच्या वाड्यापुढं थांबली. बावरली. तिनं माडीच्या खिडकीत नजर टाकली. दिवा जळत होता. तो पाहून तिला आनंद झाला. सरकार! तिचा धारदार आवाज खिडकीतून आत शिरला. आलो. अनंतनं गडबडीनं जाऊन दरवाजा उघडून तिला आत घेऊन पुन्हा अडाणा सारला. मुक्ता आपल्या कामावर रुजू झाली. तिनं चुली पेटवल्या नि एकीवर चहाला पाणी ठेवलं, दुसरीवर आंघोळीचं पाणी ठेवून तिनं चहा केला आणि एक कप चहा घेऊन ती अनंतच्या खोलीत गेली. त्याला पुन्हा आश्चर्य वाटलं. कप घेऊन त्यानं विचारलं, तोंड धुतलंस? मी आंघोळ करून आले, ती उत्तरली. मग आधी चहा घे आणि नंतर सारं काम कर, अनंत म्हणाला. तुला चहा आहे का? नाही. मुक्ता, तू नेहमी चहा करताना 2 कप चहा करायचा, लक्षात ठेव, अनंत म्हणाला. अशी चाकरासारखी वागू नको. बरं. ती परत गेली. स्वतःसाठी चहा करून तो पिऊन अनंतसाठी आंघोळीचं पाणी काढून परत त्याच्याकडे जाऊन म्हणाली, सरकार, आंघोळीचं पाणी काढले. अनंत टॉवेल घेऊन मोरीकडे गेला. मोरीत दिवा जळत होता. एका देवळीत साबण होता नि एक पाट मांडला होता. हे सर्व पाहून अनंतला मुक्ताच्या बिनचूकपणाचं कौतुक वाटलं आणि ही मुक्ता गरीब असली तरी एक उत्कृष्ट गृहिणी आहे असं म्हणून त्याने स्नान केले आणि आपल्या खोलीत गेला. कपडे बदलून पुन्हा तो टेबलाजवळ बसला. तोच मुक्ता चहा घेऊन आली. तिला अनंत म्हणाला, सकाळी शंकर खोत जळणाची गाडी आणील. आमचा चाकर पांडू रोज पाणी भरील. मळ्यातून रोज नियमित भाजीपाला येईल. आता मी थोडा पडतो, तू तुझं काम कर. बर, एवढंच बोलून ती परतली आणि अनंत पलंगावर पडला. शिवार माणसांनी गजबजला होता. त्यांचे कष्टाळू हात अंकुराला गोंजारीत होते. मातीत मोती निर्माण करायची किमिया फक्त त्यांच्या हातात होती. भरली पिकं डोकीवर मोत्याची कणसं घेऊन सम्राटाच्या दिमाखानं डोलत होती. त्यांच्या पुढं बांधावर कारळ्याची पिवळी फुलं उभी होती. राळ्याची लोंब लवून मुजरा करीत होती आणि वर पाखरांचे थवे भिरभिरत होते. अनंत मळ्याकडे निघाला होता. रावसाहेबाच्या दारापुढं जाताच त्याला शिलाची आठवण झाली. त्यानं सहज नजर घराकडे टाकली. शिला सोप्यातच उभी होती. जणू ती त्याचीच वाट पाहत होती. त्याला पाहताच ती खुदकन हसली नि रावसाहेबांना हाक मारली, अनंत ये की. अनंत वळला नि हसत हसत जाऊन रावसाहेबाजवळ बसला. शिलानं चटकन जाऊन चहाचा कप आणून त्याच्या पुढे ठेवला आणि ती तिथंच उभी राहून त्याच्याकडे पाहू लागली. ती काहीच बोलत नव्हती, पण फक्त तोंडाला पदर लावून हसत होती. अनंत चहा पिऊन थोडा वेळ बोलत बसला आणि उठून आपल्या मळ्यात गेला आणि रावसाहेब विळा घेऊन बांधाचं गवत कापू लागला. आज त्याला एक नवीन विचार सुचला होता. तो मनात म्हणत होता, हा अनंत माझ्या मित्राचा मुलगा आहे, तसाच तो देखणा आहे, तरुण आहे आणि श्रीमंतही आहे. जर आपण आपल्या दोन मुलींपैकी एक मुलगी देऊन त्याचं लग्न करून दिलं तर बरं होणार नाही का? मला वाटतं फारच चांगलं होईल, कारण माझ्या एका मुलीचा संसार सोन्याचा होईल. मला मनासारखा जावई मिळेल आणि अनंतच्या विस्कटलेल्या संसाराची घडी पुन्हा बसेल, तो सुखी होईल. परंतु अनंत हे मान्य करील का? आपण त्याला विचारावं का? काय हरकत आहे, तो नकार देणार नाही. रावसाहेबानं आपला हेतू अनंतला सांगायचा निश्चय केला.
अनंतनं मळ्यात एक चक्कर मारली. गड्यांना कामं सांगून पाठवून दिलं आणि मळ्यातील घराच्या पायरीवर बसून तो पुस्तक वाचू लागला. मळ्यात शांतता होती, त्यामुळे फुला फुलावर गुंगणाऱ्या भुंग्याची गुणगुण मोठी झाली होती. शिला हळूच म्हणाली, काय चाललं आहे सरकार? शिला. तो आश्चर्याने उद्गारला आणि उठला. शिला फक्त हसत होती. शिला, का आली होतीस? त्यानं विचारलं. सहज, ती हसत उत्तरली. तरी पण? काही नाही. तिनं नकारार्थी मान हलवली आणि एकाएकी गंभीर होऊन म्हणाली, तुमच्या जेवणाचं कसं चाललं आहे? ती बाजू मुक्तानं सावरली आहे, अनंत म्हणाला. आता तशी कसलीही अडचण नाही. परंतु. बोला ना, थांबलात का? परंतु काय? शिलाने विचारलं. म्हणजे असं की मी या जगात एकटाच आहे म्हणून तुला माझी दया येते याबद्दल. थांबा, शिला मध्येच म्हणाली. मला तुमची मुळीच दया येत नाही. तर मग काय? त्याने विचारले. मला तुमची काळजी वाटते, शिला म्हणाली. आणि दया आणि काळजी या दोन शब्दात फार फरक आहे. शिला, बोला ना, तुला माझी काळजी वाटते? होय. खरं? पण का? ते मी कसं सांगू? तिची मान चटकन नम्र झाली. ती आपल्या पायाच्या अंगठ्याकडं पाहू लागली. ती लाजली होती आणि तिच्या गोऱ्या गालांवर गुलाबी छटा उमटली होती. शिला, मग माझ्या इतका भाग्यवान दुसरा कुणीच नाही, अनंत बोलला. कशावरून? तिनं विचारलं. आपण या जगात एकटे आहोत, आपली काळजी करणारा कुणी नाही अशी माझी समजूत झाली होती. पण पण अनंत थांबला आणि शिलानं विचारलं, पण काय? शिला, जी प्रतिमा मी आपल्या हृदयात स्थापन केली आहे तीच माझी काळजी करीत असते हे मला आज समजले आणि म्हणून म्हणतो की मी भाग्यवान आहे. माझी प्रतिमा हृदयात स्थापन केली आहे तुम्ही? शिलानं हसत विचारलं. किती दिवस झाले? दिवस नव्हे, वर्ष, तो उत्तरला. मग कधी बोलला नाहीत? तिनं प्रश्न केला. कसा बोलणार? कारण मला तुझी भीती वाटत होती. माझी भीती वाटत होती? आणि ती का?
शीला, माझं मन काचेसारखं आहे, मला धीरच झाला नाही, अनंत म्हणाला. मला वाटत होतं जर आपण बोललो आणि जर तिला हे आवडले नाही तर तिचं मन दुखावलं जाईल आणि आपलं सर्वस्व हरवलं जाईल. थोडक्यात मला तुझा अंतच लागत नव्हता. आणि आता? शीला हसली. शीला, आज मला सागराचा अंत लागला आहे. अनंत म्हणाला, आता या क्षणापासून माझ्या जीवनात एक निराळं परिवर्तन घडणार आहे. ते परिवर्तन कसलं असेल ते मी सांगू शकत नाही. ते माझ्या जीवनातील परिवर्तन कदाचित मला सुखी करेल किंवा कदाचित ते परिवर्तन मला ठारही करील. काय होईल ते नीतीलाच ठावे. अनंत, तसं काही बोलू नका, शीला भेदरून म्हणाली. मी माझे प्रेम आजपर्यंत हृदयात दडवले. मला फार कष्ट झाले आहेत. मी जेव्हा अशक्य झाले तेव्हा मी ते उघड केले. माझे प्रेम अढळ आहे, ते कधीच विचलित होणार नाही. शीला, अनंत उद्गारला आणि वाऱ्यानं केळ डगमगावी तद्वत शीला डोलत म्हणाली, आज मला माझी प्रीत सापडली आहे, ती मी कधीच हरवणार नाही. तेवढंच कर, तो उद्गारला. आता मी जाते. जा, परंतु थांब. त्यानं मोगऱ्याची फुलं तोडून तिची ओंजळ भरली आणि शीला दृष्टीआड झाली. आणि अनंत शीलाचा विचार करीत बसला. तिचं येणं, ते बोलणं आणि निघून जाणं त्याला सारं स्वप्नासारखं वाटत होतं. तो मनात म्हणत होता, काही विद्वान लोक प्रेमाला परमेश्वर मानतात आणि तोच परमेश्वर आज मला भेटला, अचानक भेटला नि गेला. दुपारी अनंत गावाकडे निघाला होता. रावसाहेबांच्या घरापुढे येताच त्याची चाल मंदावली नि रावसाहेबांना हाक मारली. म्हणाले, अनंत इकडे ये. अनंत जाऊन त्याच्याजवळ बसला, पण काहीच बोलला नाही. शीला नि लता सोप्यात येऊन माचावर बसल्या. रावसाहेब म्हणाला, आता तुझ्या जेवणाचं कसं चाललं आहे? मुक्ताबाई माझं जेवण करीत असते, अनंत उत्तरला. मग माझा ऐकशील? जरूर, सांगा ना काय करू? अनंत बोलला. अनंत, तुझे वडील माझे मित्र होते. आम्हा दोघात मुळीच परकेपणा नव्हता. म्हणून म्हणतो, तू उद्यापासून आमच्याकडेच जेवत जा.
कबूल. परंतु मी फक्त दुपारी जेवेन, कारण मला संध्याकाळी घरी जावेच लागणार आहे आणि तिथं मुक्ता एक वेळचं जेवण करणार म्हणून म्हणतो. तुला जसं सोयीचं वाटेल तसं कर, रावसाहेब म्हणाला. ती रावसाहेबाची सूचना ऐकून शिलाला फारच आनंद झाला. आता अनंत नियमित येऊन आपल्याला भेटणार हा विचारच तिला सुखदायी वाटला. अनंता घरी गेला तेव्हा मुक्ता ताट पाट मांडून त्याची वाट पाहत होती. तो आपल्या खोलीत गेला, कपडे बदलून शांत बसला. तोच मुक्ता चौकटीत येऊन म्हणाली, सरकार जेवण वाढू? पुढे तो बोलला. नी ती धीट मुक्ता हसत पुढं जाऊन उभी राहिली. नव्या चोळी पाताळात ती अधिकच आकर्षक दिसत होती. अनंत तिला निहाळीत होता आणि ती डोळे विस्फारून गालात हसत होती. तिच्या त्या पाणीदार डोळ्यात उन्मादक भाव भरला होता. मुक्ता जी, आता तू निराळीच भासतेस. कारण? कारण तरुणपण, ती उत्तरली. मला समजलं नाही, तो बोलला. म्हणजे तरुणपणी कसल्या बी माणसाला साजानं शोभा येते, मुक्ता म्हणाली. एका अर्थानं तुझं खरं आहे, अनंत म्हणाला. हिरकणी उकिरड्यावरही ढाळ देते आणि कोंदणात तर तिची शोभा द्विगुणित होते. तसं तुझं आहे. पण सरकार, मेंढराच्या गळ्यात माणिक दडत नसतं, कारण मेंढराला माणसाची पारखच नसते. म्हणून हे मेंढरू माणिकाला सोडचिठ्ठी देतं, असंच ना? अनंत बोलला आणि ती दोघं मोठ्यानं हसली आणि मुक्ता हसत हसत स्वयंपाकघरात पळाली. नि तिनं जेवण वाढलं. अनंत ताटावर बसला तेव्हा तो गंभीर झाला होता नि मनात म्हणत होता, ही मुक्ता गरीब असली तरी इमानी आहे, तशीच ती उत्तम गृहिणीही आहे नि विचारवंतही आहे. या मुक्तात काय उणं आहे हाच एक प्रश्न आहे. सरकार कसला विचार करताय? तिनं विचारलं. ती आता एक एक शब्द शुद्ध उच्चारायचा प्रयत्न करत होती. मुक्ता, उद्यापासून मी दुपारी येणार नाही, अनंत म्हणाला. तेव्हा तू जेवून आपल्या आईला जेवण देऊन परत यायचे. मी सकाळी न्याहारी करून जाणार आणि संध्याकाळी घरी येणार.
आणि दुपारी जेवण तुम्हाला? तिनं विचारलं. दुपारी मी रावसाहेबाकडे जेवणार आहे, अनंत म्हणाला. ही ये नि जा जा करून मला कंटाळा येत आहे. बरं, पण हे रोज आईला जेवण पोचवणं मला बरं दिसत नाही, मुक्ता म्हणाली. कारण एक तर माझं काम वाढलंय आणि दुसरं असं की मला लाज वाटती. अनंत विचार करून म्हणाला, खरं आहे, तू पांडूला हाक मार. मुक्ता बाहेर गेली. पांडू सोप्यात बसला होता. अनंतनं पांडूला पाणी भरायचं नि मुक्ता सांगेल ते काम करायचं असा हुकूम दिला होता. पांडू पुढे येताच अनंत म्हणाला, पांडू, मुक्ताच्या आईला 4 पायली जोंधळे देऊन ये. मुक्तानं धान्याची पाटी भरून पांडूच्या डोकीवर दिली नि पांडू निघाला. तेव्हा अनंत पांडूच्या हातात 11 रुपये देऊन म्हणाला, 10 रुपये मुक्ताच्या आईला दे आणि येते वेळी सिगारेटची 4 पाकिटं घेऊन ये. मुक्ता अनंतकडं नुसतीच पाहत होती. नंतर अनंत मुक्ताकडे वळून म्हणाला, आता तुझं काम वाढणार नाही आणि तुला लाजही वाटणार नाही, परंतु आजच तू घरी जाऊन आईला सांग की आजपासून इकडचं जेवण मिळणार नाही, तुझं तू करायचं. कबूल? कबूल. ती खुदकन हसली नि स्वयंपाकघरात गेली. अनंत दररोज दुपारी रावसाहेबाच्या घरी जेवत होता. त्यामुळे त्याची नि शिलाची हुकुमी भेट होत होती. जसजशी सूर्य क्षितिजाची चढण चढेल तसतशी शिलाच्या हृदयात ओढ वाढत होती नि ती एकसारखी आत बाहेर करीत होती आणि तो आला की ती हर्षभरीत होत होती आणि त्याला जेवण वाढून त्याच्या पुढं बसून त्याला निहाळीत होती. तेव्हा तिच्या मनात अनेक तरंग उठत होते. असंच आपण जन्मभर याला जेवण वाढावं आणि याच्या पुढं बसावं असं तिला वाटत होतं. त्यासाठी तिचं मन वेडावलं होतं, आसुसलं होतं. आणि तो जेवून गेला की पुन्हा तिचा जीव वाराहुरा होत होता आणि मग तिचं मन त्याच्याकडे जाण्यासाठी धडपडत होतं. आणि मग ती मनस्थिती तिला असह्य होत होती नि कधी कधी ती अगतिक होऊन रडत होती.
तो कार्तिक महिना होता. दिवस उगवून मावळत होता. दुपार झाली होती. सूर्य डोकीवर उभा राहून तापत होता. झाडांच्या सावल्या बुडख्यात गोळा झाल्या होत्या. लोकांनी काम बंद करून ते सावलीत बसून भाकरी खात होते. रावसाहेब जेवून लताला काकणं भरायला गावात गेला होता. शीला एकटीच अनंतची वाट पाहत बसली होती. त्याला जेवण वाढण्यासाठी त्यांनी मुद्दाम शीलाला घरी ठेवली होती. अनंत आला तशी शीला हसत उठली आणि लगेच लटकाच राग आणून मान तिरपी करून म्हणाली, किती हो वाट पाहायची? अरवा, आत्तापासूनच हुकुमशाही सुरू झाली वाटतं. परंतु शीला, लक्षात ठेव, या हुकुमशाहीच्या भीतीमुळे मारुतीने आजन्म लग्न केलं नाही. तसं मीही करीन. अनंत बोलला आणि शीला हसली. तिनं जेवण वाढलं आणि नेहमीप्रमाणे त्याच्या पुढं बसली. अनंत जेवून उठला. त्याच्याबरोबर शीलाही उठली नि त्याच्या पुढं उभी राहिली. मग एकाएकी ती बावरली, उगीचच हसू लागली. त्या एकांतानं तिचं मन उद्दीपित झालं. तिचे डोळे ताठरले नि ती अनंतकडे एकटक पाहू लागली. तिची ती मनस्थिती अनंतच्या लक्षात आली. त्यानं हळूच तिचे दोन्ही दंड धरले. तशी ती चमकली, रोमांचित झाली. त्या पहिल्या स्पर्शानं तिच्या देहात विद्युत संचार झाला आणि ती आपोआप पुढे सरकली नि त्याच्या हृदयाला बिलगली नि मग क्षणात भान हरपून बसली. हृदयाशी हृदय भिडले नि क्षणात ओठाशी ओठ एकरूप झाले. शिलाच्या नाजूक ओठांवर चुंबनाचा वर्षाव होत होता नि क्षणोक्षणी ती अधिकच पुलकित होत होती. आपलं सर्वस्व त्याला अर्पण करून ती धुंद झाली होती. त्याचा एक हात तिच्या कोमल देहावरून फिरत होता. त्यामुळे तिच्या हृदयातील नाजूक भावनांचा भडका उडाला होता. तिच्या चोळीची गाठ कधी सुटली होती ते तिलाही माहीत नव्हते. ती आपले ओठ किंचित मागे घेऊन मंद स्वरात म्हणाली, थोडं थांबा, मी आले.
मग ती बाहेर गेली. चोळीची गाठ मारून तिनं गावाकडचा कानोसा घेतला आणि गावाकडून कुणीतरी बोलत येत असलेले ऐकून ती गपकन थिजली आणि जाऊन म्हणाली, आता कुणीतरी येईल, तुम्ही सोप्यात माचावर बसा. अनंत माचावर बसला आणि शीला जमिनीवर किंचित दूर बसली. तेव्हा ती घामानं भिजून चिंब झाली होती. तिचे हृदय अजून धडपडत होते. ती घाम पुसीत म्हणाली, अनंत, हे असं किती दिवस चालणार? आता मला हे सहन होत नाही. मग काय करू म्हणतेस? त्यानं विचारलं. तुम्ही विचारा ना बाबांना, ती म्हणाली. लग्नाविषयी? होय, ती लाजली. परंतु मी ते कधी विचारतात याची वाट पाहत आहे शीला. पण ते कधी विचारणार? शीला बोलली. ते नक्कीच विचारतील, अनंत म्हणाला. थोडा धीर धर शीला. बरं, जातो मी. अनंत, एवढी घाई का? मला भीती वाटते. कुणाची? तुझी. मग ही भीती किती दिवस वाटणार? लग्न होईपर्यंत, अनंत म्हणाला आणि शीला मोठ्यानं हसली. अनंत आपल्या मळ्यात गेला आणि गावात गेलेला रावसाहेब लताला घेऊन आला. शीला लताचं मनगट हातात घेऊन तिची काकणं पाहू लागली. एक इसम गपकन अंगणात आला. तो रामराम करून म्हणाला, मी पाडळीचा आहे, मग या की. रावसाहेबांना बसायला टाकलं नी तो इसम ऐसपैस बसत म्हणाला, पाडळीकर सावळाराम थोरात यांनी तुम्हासनी ही चिठ्ठी दिली आहे. त्यानं पटक्याचा शेवटा बांधून आणलेली ती चिठ्ठी रावसाहेबाला दिली. श्रीमान रावसाहेब पाटील यास स न वी वी. चिठ्ठीचं कारण असं की आपल्या घरी दोन मुली असून त्या वयात आल्या आहेत असं आम्हाला समजलं आहे आणि आम्ही आमच्या मुलांचं यावर्षी लग्न योजले आहे. तरी आम्ही उद्याच येऊन आपल्या दोन्ही मुली पाहून एकीला पसंत करणार आहोत. हा आपला सोयर संबंध घडून यावा अशी फार फार इच्छा आहे. कळावे, लोभ असावा. आपला सावळाराम थोरात. ते पत्र वाचून शिलाला कापरं भरलं. तिच्या तोंडचं पाणी पळालं. तोंडाला कोरड पडली. ती घरात जाऊन बसली. एकच विचार करू लागली, उद्याच ते येणार आणि दोघींना पाहून एकीला पसंत करणार, पण कुणाला?
मला का लताला? जर त्यांनी मला पसंत केली तर सर्वनाश होईल. अनंत काय म्हणेल? तिच्या मस्तकात काहूर उठले आणि संध्याकाळी तिला फणफणून ताप भरला. ती अंथरुणावर आडवी झाली आणि तिचे ओठ थरथरू लागले. कोण, मी का लता? मी का लता? ती तळमळत होती.